अ, मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, आज आपण किल्ले मच्छिंद्रगड येथे आलो आहोत. याचं मा मागचं कारण असं आहे की येत्या नऊ तारखेला भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान पार पडतंय मित्रांनो, आणि यासाठी आपल्या सर्वांच्या लाडके हिंद केसरी ड्रायव्हर बबलू चाचा यांचा राजा सज्ज झाला या मैदानासाठी मित्रांनो.
बोला.
तर आपण चाचांची आज मुलाखत घेणार आहोत. चाचा नमस्कार.
नमस्कार.
चाचा, येत्या नऊ तारखेला भव्य असं fortunerचं मैदान आहे, आपला राजा ह्या मैदानासाठी सज्ज झाला आहे का?
हो, झालं आहे.
झालाय. तर कसं काय आता ह्या मैदानाचं नियोजन असणार राजाचं? आपल्या
चांगलंच नियोजन आहे, टॉपचं नियोजन.
नियोजन चांगलं असणार आहे, टॉपचं नियोजन आहे मित्रांनो.
हो हो.
अं, चाचांचा राजा आदत आदतपणात खूप अं, त्याने काळ गाजवला. आता दुसरा दुसामध्ये त्याने प पदार्पण केलंय. अं, चाचा काय सांगता राजाचं आता वैशिष्ट्य तुम्ही काय सांगाल?
काय नाही, राजा आदतपासून एक नंबरमध्ये पळतोय ना, आता दोशात पण चांगलाच तो पळतोय आता तो.
हम्म. आता सगळं महाराष्ट्राचं लक्ष ह्या मैदानाकडे आहे आणि चाचा अं, राजाने तुमचं पण नाव केलंय भरपूर, त्यामुळं पायऱ्यासाठी भरपूर फोन आला असतील.
हो, केलं आहे, भरपूर नाव केलं. आलो होतो, भरपूर फोन आलो तुम्हाला. आलो होतो आलो होतो.
भरपूर फोन आलं होतं. पण आता आदत आणि दुसरा मग कशात पळणार?
दोशातच पळणार आहे. हो हो.
दुसऱ्यातच पळणार आहे. अं, आता राजाचं स्पीड कसं काय एकंदरीत तुम्ही फेर वगैरे काढत असाल?
आता आदतपेक्षा आता वाढले जातात पीठ.
वाढले.
हो, दोशात.
अं, दुसरा आता झालाय तो, पण आज जर ओपनचं मैदान असतं तर कसं काय नियोजन असतं?
हो, आता नाही केलं होतं, चालू होतं आमचं ओपनचं नियोजन.
हम्म.
झालं जास्त ओपनला पण मी पाहणारच होतो. हो,
आता त्याच्या ओपनचे असे भरपूर नामांकित नंदी आहेत, पण दुसऱ्याच पळवण्याचा निर्णय तुम्ही घेतलाय म्हणजे
दोशात म्हणजे आपला दोसाच आहे ना कोण.
हां, म्हणून तर आपण ते घेतलं.
हां ते हो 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 दोशात
अं, आता एक खासियत तुमची अशी आहे की नंदी तुमच्या दावणीला अं, तुमची अजून एक खरेदी पण असेल, अं, तुम्ही गॅप गॅप गॅपने राजाला पळवताय, याच्या मागचं कारण काय?
गॅ गॅपमध्ये खोंड आदतमध्ये होता आणि आरामवर पाल्यावर बैलालाही पण राहते ना व्हायचं.
हां बरोबर.
रोजच आपण पळता मग आमते मग बैल परत फोडता पळत नाही ना बैल मग.
हम्म. आणि जास्त करून कल तुमचा मला वाटतं खिलारकडे आहे,
हो, खिलार जातीलाच आपण बैल पाहतो, म्हैसूर आपण नाहीच काय.
म्हैसुरी पाळतच नाही तुम्ही.
हो नाही.
अं, आता तुमच्याकडे दुसरा पण एक वासरू घेतलं तुम्ही, त्याचं नाव काय?
हो, ते आत्ताच आणले एक, ते आत्ता आणले, अजून नाव काय नाही आता अजून नाही ठेवलं, आत्ता आणले, अर्धा दिवस झाला.
आज नाव पण नाही ठेवलं. बरं, आता राजाच्या नोंदणी क- किती पावते वगैरे केलेत काय?
दोन केले पोत हो,
दोन केलं आहे. धाकधूक वाटते का? कारण अं, मैदान हे खूप मोठं नामांकित मैदान आहे.
धाकधूक तर असणार की आता हे पब्लिकमुळेच व्हायचं आहे आपल्याला, नाही तर अडचण नाही काय.
हां, कारण अं, तीन मैदान चाचा एकत्र आहेत, म्हणजे भरपूर पब्लिक असणार आहे आणि त्यात अं, कोणाचा ताळमेळ पण नसणार कोणाला.
हो हो, एकच आहे. हो हो, नसणार आहे, रेंज बिंज काय नसणार आहे तिथं.
बरोबर. अं, सुट्टी मेकर म्हणून राजाचं कोण असणार काय?
मोशीमच असतो आमचा.
तुमच्या तिथले असतात सगळे.
हो, घरचा भाऊच असतो.
बरं, आता राजाचे ड्रायव्हर तुम्हीच असता कंटिन्यू, कसं वाटतं?
हो, सुट्टी. हो हो, मी पण असतो, आकू पण असतो, हाणते ते पण असं काय ॲडजस्ट होईल असं हाणतो.
हां बरं. हम्म.
आदतपणात तुम्हाला कुठलं मैदान आवडलं होतं राजाचं की बाबा एक नंबर केला?
एक नंबर आपला इस्लामपूरचा चिक्यान दोन्ही पाहिले होते, हो, राजांचे चिक्या पाहिले होते.
चिक्या आणि राजा पळाले होते. मग ही परत जोडी कधी पाहायला मिळेल का आम्हाला पळताना?
भेटेल की भेटले पाहायला.
भेटेल, कारण आता हे मोठे मैदान आहेत, नामांकित मैदान आहेत, अशा जोड्या प्रत्येक जण ठरवते की ही जोडी ती जोडी पळणार.
हां
म्हणजे चिक्याचं पण तुम्हाला माहिती आहे वैशिष्ट्य.
हो, माहीत आहे माहीत आहे.
काय सांगाल, चिक्या आणि राजा ही जोडी ज्यावेळी पळाली त्यावेळी तुम्हाला त्यावेळी काय वाटलं होतं?
नाही, चिक्यान राजा म्हणजे मी फोन शेटला केले, मला आपल्या एका फोनवर मला म्हणले की बैल देतो म्हणले चाचा पाठवून छान आला तिथं बैल.
बर, आता तुम्ही देवाचं पण सारथ्य केलं, तुम्हाला माहिती आहे बकासूरचं, ही ही जोडी पण पळाली आहे.
हो हो पाहिले.
पण काय सांगाल, ती ही जोडी अजून पण पळताना दिसेल का परत?
हो, दिसणार की लवकरच दिसेल.
आता हे मैदान म्हणजे भरपूर फोन येत असेल तुम्हाला, म्हणजे ह्या मैदानात राजा, आता राजाला कारण चाचा मी प्रत्येक वेळी बघतोय युट्यूबवर राजा चाचांच्या राजाला पण भरपूर मागणी असं पायऱ्यासाठी येते, कारण राजाचा पण नंबरातला नंदी आहे तो, त्यामुळं तुम्हाला पण वाटत असेल की चांगला नंदी असावा.
हो हो, हाय हाय. हो, नंबरातला असल्यामुळे त्याला पण फोन
आणि आता चा चाचा पण मित्रांनो म्हणलेत की टॉपचा नंदी असणार आहे.
असं हो हो.
जगदीश शेठ, आता चाचा तुमच्याबरोबर असतात तर राजाबद्दल काय सांगाल, राजाचे वैशिष्ट्य तुम्हाला काय वाटतं?
राजा पळणारच बैल आहे, कारण जेव्हा जेव्हा आदतपासून जो पळतो आता दुसरा झाला तरी पण जेव्हा जेव्हा जाईल तिथे असे बैल पाण्याला राहतो.
हां नक्कीच. आणि हम्म
हो, आणि चांगली चांगली मैदानानं चांगले मोठी बैलात पळून तो पाण्याला राहिलेला आहे.
बरोबर. आणि आपला सर्जा पण खिलार मधला आणि चाचांचा राजा पण खिलार मधला आहे. खिलार नंदी तुम्हाला कशी वाटतात एकंदरीत?
नाही खिलारी, कारण कधी नाही कधी पावसाला असो नाही तर उन्हाला असो, कधी पण ते पळणारीच बैल आहेत, जातीवंत बैल आहेत ना.
हम्म नक्कीच. चाचा, आता राजाचं पब्लिकने वगैरे कसं पळ आहे काय?
नाही, अजून चान्स आलाच नाही.
हां,
पळतो पण आपला फोन पळ कडन.
पळतो कडीनं, आलाच नाही.
हो हो, कडन पळतो पण आलाच नाही अजून आपल्याला चान्स.
पण ज्यावेळी असं तुम्हाला वाटलं का ज्यावेळी मैदानात कुठल्या बाय चान्स पब्लिकने पळाला तर तुम्हाला असं त्यावेळी भीती जाणवेल का राजाकडे बघून की बाबा पळणार पळणार एकंदरीत?
काय नाही अजून पळणार. हो हो, पळणार बैल. हो
आणि एकंदरीत म्हणजे आतापर्यंत म्हणजे तो चार एखादी फिट आहे का?
हो हो, चारी खाली कुठनं पळतोय काय अडचण.
चार एखादी. आता किती वर्षाचा राजा काय साधारणतः?
राजा आता अडीच वर्षाचा आहे.
आणि तुम्ही घेतला त्यावेळी कुठून घेतला होता काय?
चार महिन्याचा होता आपला.
चार महिन्यात होता.
हो, चार महिन्याचा आणलं.
ट्रेनिंग भरपूर देऊन चांगला पळ्यान नाव पण तुमचं केलं त्यानं.
हो हो हो, बारकाले एवढा असल्यापासून आणला होता ते आणला.
बरं, आता मेन म्हणजे fortuner मैदानात कोणत्या कोणत्या गाडी बसणार आहे तुम्ही?
नाही, कोणते असा काही विषय नाही, बस आपल्या आहे याच गाड्या, बाकी नाही मी कोणी हाणत गाड्या.
हम्म आपले हा हा राजाची आणि सर्जाची गाडीच असणार नक्कीच.
हो हो, दोनच असतो आपल्या गाड्या, आपण गाड्या नसतो कोणी.
मित्रांनो, चाचांचा राजा पण fortuner मैदानासाठी सज्ज झाला आहे. नक्कीच राजा ह्या मैदानात काय शंभर टक्के कमाल करून दाखवाल, चाचांचं नाव ठेवेल या मैदानात. अशी घोटचा सर्जा पण मित्रांनो मागं आहे. राजा टॉपची नंदी दोन्ही पण इथे मित्रांनो आहेत. नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत चाचा.
Thank you.
शेठ तुम्हाला पण शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.